राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
त्याला तुम्ही जे परभणीला भाषण केलं होतं, त्या संदर्भात धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर परळीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अदा काय सांगता?
नाही, ही तत्परता धनंजय मुंडे यांनी आणि त्याच्या ते जे गुंड टोळ्या पाळल्या त्यांनी लोकांच्या पोरांचे हत्या करण्यासाठी, खंडण्या वसूल करायला, गुंडगिरी करायला, तर ती तत्परता त्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता, त्यावेळेस ती तत्परता दाखवणं गरजेचं होतं. 2 दिवस त्या बिचाऱ्याचा मृतदेह पडून होता केजच्या हॉस्पिटलमध्ये, पडून होता, पडून अक्षरशः, आणि पूर्ण गाव मस्साजोग गाव हे रस्त्यावरती बसलेलं होतं. त्यावेळेस ही तत्परता दाखवायची ना. आम्ही या धनंजय मुंडे याला कधी बोललो का? 20-25 दिवसाच्या का लोटला आरोपी पकडायला, तरी पण आम्ही कधी बोललो नाही. परंतु त्याचे गुंड लोक हे त्या संतोष भैया देशमुखांच्या भावाला सुद्धा दादागिरी करायला लागले, धमकी द्यायला लागले, त्याला अरेरावी करायला लागले. तर मग त्याच्यावर बोलायचं नाही का? आमचे मुर्देच पडू द्यायचे का आम्ही? लोक मारूनच टाकू द्यायचे? गुंडाला बोलायचं नाही. जातीला बोललो का? कुठल्या धनगर जातीला, कुठल्या वंजारी जातीला, कुठल्या दलित मुस्लिम जातीला, गुंडाला बोलायचं नाही. म्हणजे सरकार असं सांगतं का की कापीत राहा तुम्ही म्हणून, गुंडाला बोलायचं नाही अजिबात? ही कुठली पद्धत? त्या संतोष भैया देशमुखांचं मंडळींना कसं जगायचं?